नमस्कार माऊली, आजच्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि तुम्ही पाहत आहात की बघा, मी आले तुरीच्या शेतामध्ये तुरीच्या शेंगा घेऊन जाण्यासाठी. तुरीच्या शेंगा अशा कच्च्या पण खायला चांगल्या असतात आणि शिजवून पण. खूप दिवस झालं म्हणलं तिकडचीच पेरणी वगैरे ही कामं करण्याच्या नादामध्ये मी ह्या तुरीच्या शेतामध्ये आलेच नाही बघा. आणि सोयाबीनच्या खळ्याला आले होते. ह्याच्या दोन तुरीच्या मध्ये काही असं सोयाबीन होतं, हे काढताना हे आले होते. जरा आहे ना हे रान थोडंसं हलकं आहे आमचं, त्याच्यामुळं ह्या रानावर जास्त खर्च करत नाहीत. पण ह्या वर्षी भरपूर चांगली तूर आली आहे. हे बघा, आम्हाला काय वाटत होतं ह्या वर्षी भरपूर पाऊस पडलाय ना, मग जातेत काय की तुरी असं वाटलं, पण अर्धी गेली आहे. तुम्हाला दाखवते, अर्धी तूर गेली आमची पूर्णच. आणि अर्ध जे असं उताराचं रान आहे का त्याच्यावर चांगली आली आहे तूर. या वर्षी भरपूर पाऊस झाल्यामुळं हे बघा, ह्या एका आमच्या एका एकरामध्ये काहीच तूर आली नाही. हे पूर्ण पावसाने गेली, तर सगळं पाणीच होतं, त्याच्यामुळं काहीच राहिलं नाही ह्याच्यामध्ये. बघा हे का सगळं वाटोळं झालंय. आणि इकडं जे चढावर आहे तिकडं जरा चांगली आली आहे तूर. मी आता घेणार आहे लेकरांना तुरीच्या शेंगा शिजवण्यासाठी. हे बघा, आता निब्बर झाल्यात शेंगा. मग म्हणलं लेकरांसाठी घेऊन जावं आणि बघून पण जावं. मी एवढ्या एकटीच आहे, जरा मला भीती वाटायली, पण तसं काय नाही. मी आणलाय विळा सोबत, काही जरी आलं तरी. आणि हे बघताय तुम्ही, हे आहे कुरडूचं झाड. आणि हे कुरडू आहे ना, मला आठवण आली की आमच्या सासूबाईला आहे मुतखडा, त्यासाठी आयुर्वेदिक डॉक्टरने एका सांगितलं की याची कुरडूच्या बिया दररोज अनुशापोटी सकाळी एक अर्धा चमचाभर. आमच्या शेतामध्ये हे आहे ना, एवढे जर का असे कुरडू येतात की बसच मध्ये एवढे मोठे कुरडू येतात. मग ह्या कुरडूची आम्ही फुलं सगळी कातरून विळ्यानं एक बारकुशी डब्बी जमा करायला काही छोटं छोटं असलं बी खूप वेळ लागला होता. हो काही असं ही बी असते ना आपलं मूतखड्यासाठी खाल्लेलं एक नंबर चांगलं बघा. ह्याच्या आहे ना, ह्याच्यामुळं खडा विरघळून आपोआप पडतंय. बघा तुम्ही एकदा करून तर बघा. आमच्या सासूबाईला तर चांगला फरक झालाय. मग हे आम्हाला कसं आहे, गवत येतंय म्हणून ह्या कुरडूचा राग पण येतंय, पण समजा गरज लागलं तर आपलं आपलं असं कधी तर आधी मध्ये असं आलं का चमच्याभर एक जरी काढलं तरी जमतंय. असं बघा, हे काही जरी खाऊन आपल्या चांगले बी लोकांनी थोडं तोंडात टाकले तरी काही वाईट नाही, चांगलं असतंय.
पण माहीत नसल्यामुळं लय जास्त जण असं खात नाही. तर हो का, हे कोरडूचं रान आहे आणि केवढं मोठं आलं, ह्या तुरीपेक्षा मोठं आलंय. चला मग आता घरी शेंगा घेऊन जाते मी. माझ्या शेंगा मी वेचून तोडून ठेवल्यात, कुठं ठेवले की सापडले हो का इथं पलीकडे. हे आणल्यात मी तुरीच्या शेंगा. देतात का सांगा नोकरदाराला असा ताजा माल आहे की नाही. जरा एक चक्कर मारून आला तर आपल्याला नाश्त्याची सोय होती शेतामध्ये.